नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यातील जनावरांना लवकरात लवकर लसीकरण मिळावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. या संदर्भात अक्कलकोट तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते SG Vange यांनी जिल्हाधिकारी सोलापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर तसेच गटविकास अधिकारी अक्कलकोट यांना मेलद्वारे मागणी केली आहे. चपळगाव मंडळातील बहुतेक गावातील जनावरांना लसीकरण न झाल्याने त्यांना साथीच्या रोगाने ग्रासले आहे. त्यामुळे जनावरे बळी पडत आहेत. शेळ्यांनाही PCR लसीकरण नाही. अनेक गावात शेळ्या साथी रोगाने मृत्युमुखी पडत आहेत. लंपी लसीकरण अद्यापही जनावरांना देण्यात आलेले नाही. लंपी लसीकरण पशुसंवर्धन विभागाकडून कधी चालू करणार व लवकरात लवकर चालू करण्यासंदर्भात या निवेदनात मागणी केली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते SG Vange यांनी माहिती दिली. पहा SG Vange काय म्हणाले.
मी शिवलिंगप्पा वंगे, समाजसेवक, चपळगाववाडी. चपळगाववाडी परिसरामध्ये लंपी आजाराचं लसीकरण होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबत शेळ्यांना PPR आजार प्रादुर्भाव झाल्याने सर्व शेळ्या मरत आहेत. आमच्या गावामध्ये कमीत कमी 20 ते 25 शेळ्या मेलेल्या आहेत. त्यासाठी मी जिल्हाधिकारी महोदयांना, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय BDO साहेब यांना मी ईमेलद्वारे संबंधित घटनेची माहिती मी सादर केलेला आहे. याची तात्काळ दखल घेऊन लसीकरण मोहीम राबवणं आवश्यक आहे. अन्यथा या परिसरातील जनावरे दगावण्याची दाट शक्यता आहे. आतापर्यंत 20 ते 25 शेळ्या आमच्या गावामध्ये मेलेल्या आहेत. तरी तात्काळ लसीकरण मोहीम राबवून लंपी आजारावर देखील उपाययोजना तात्काळ करावी अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे.